आता घे मासा
नाही नाही, याला काढून घे आधी. आता पाण्यात उतरावं लागेल डबल आणि ते बाकी.
काल रात्री माझे मिस्टर आणि जीजू भंडारदरा तळ्यावर मासे पकडायला गेले होते आणि त्यांना जाळ्यात चक्क एक चार साडेचार किलोचा फिनिक्स मासा सापडला. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी त्या फिनिक्स माशाची रेसिपी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा.
तर हॅलो एव्हरीवन, गावाकडच्या गमती जमती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आता सकाळी सकाळी काल रात्री आपण आपल्या तळ्यामधून एक आपण मासे पकडायला गेलो होतो, त्याच्यामधून आपल्याला मस्त चार साडेचार किलोचा हा फिनिश मासा सापडलेला आहे. बघू शकता किती मोठा आहे मित्रांनो, किती जाड सुद्धा आहे. काल हा जिवंत होता, पूर्ण असा उडत होता आणि आज तो पूर्णपैकी मेलेला आहे. एकदम असा पिवळा पिवळा असलेला हा फिनिश मासा. तर आपण आज या फिनिश माशाची रेसिपी बघूयात. चला तर मग. तर मित्रांनो, फिनिक्स मासा तिकडे कट करण्यासाठी नेलेला आहे. तो पण आपण चुलीवरती आतून मस्त काकड भाकरी केलेल्या आहेत आणि त्या वाफून झालेल्या आहेत मस्तपैकी. तर हे बघा, आपण आता हे पातेलं खाली उतरून घेतलेलं आहे. तर मस्त बघा पळसाच्या पानामध्ये आपण वाफवायला टाकलेलं होतं. तर मित्रांनो, याला काकडीचे वाफाळे किंवा काकडी भाकर असं सुद्धा म्हटलं जातं. हे बघू शकता, हे खूप छान प्रकारे वाफलेलं आहे. हे बघा, आपण याची टेस्ट बघूया. खूप मस्त लागतंय मित्रांनो. आपण याची फुल रेसिपी नंतर बघणारच आहोत. बंद.
फिनिश मासा हा माझ्या घरीच कापणार असल्यामुळे घरातील कोयत्यांना धार लावली जात आहे. मासा खूप मोठा असल्यामुळे तो आम्हाला घरी कापणे थोडं अवघडच आहे. तरीही जीजूंनी छान प्रकारे मासा कट केला आहे.
सुकडी जास्त टाका का सुकडी.
आता बाईकला जाऊन सांगितलं.
तर आता काकडी भाकर आपली टेस्ट करून मस्त झालेली आहे आणि आता आपला फिनिश मासा कट करून आलेला आहे. बघू शकता आता मस्तपैकी हा फिनिश मासा कट करून आणलेला आहे. तर आपण आता याची रेसिपी बघणार आहोत. तर हा मासा आपण स्वच्छ धुवून याला हळद आणि मीठ लावून घेतलेला आहे. तर आपण या फिनिश माशाला लागण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो आपण बघून घेऊया. इथं मी दोन मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतलेला आहे, एक मोठ्या साईजचा टोमॅटो, सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक, दोन मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेले आहे आणि आपण अर्धी वाटी त्याच्यासाठी खोबरंही घेतलेले आहे. तो आपण हा सगळा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत आणि आपण चुलीवर मस्त गावरान पद्धतीने फिनिश माशाचं कालवण बघणार आहोत.
चूल पेटवणं तसं अवघडच काम असते. आधी छोटी छोटी लाकडे जाळून जाळ करावा लागतो आणि जाळ झाल्यानंतर मोठी मोठी लाकडे लावावं लागतात.
तर आता मस्तपैकी चूल पेटलेली आहे. आपण मोठी कढई चुलीवर ठेवून घेऊयात. कढईमध्ये आपण दोन चमचे तेल ओतून घेऊयात फोडणीसाठी. तर फिशमध्ये आपण हळद लावून आधीच घेतलेली होती, त्याच्यामुळे आपण तेलामध्ये थोडासा मसाला टाकून घेतोय आणि आपण या मसाल्यामध्ये आपण पहिले फिश थोडी फ्राय करून घेणार आहोत. याच्यात तुम्ही हिंग पण टाकू शकता, ऑप्शनल आहे. नॉर्मल पाणी सुटस तर आपण फिश थोडीशी फ्राय करून घेऊया.
हम्म.
तर बघू शकता आता थोडंसं पाणी सुटलेलं आहे फिशला. तर असे फ्री फिश आपण फ्राय करून घेतले तर फिश चवीला एकदम टेस्टी लागतात अजून. तर आपण आता हे फिश काढून घेऊयात.
तर आपण फिश काढून घेतलेले आहे. त्याच कढईत आपण दोन चमचे तेल घेऊया मसाला फ्राय करण्यासाठी. दोन ते तीन चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण तरी येण्यासाठी थोडा मसाला एक ते दीड एक ते दीड चमचा मसाला टाकूयात. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. शकता आपण मिक्सरमधून मसाला वाटून आणलेला आहे. मसाला आपण या फ्राय केलेल्या तरीमध्ये ॲड करून घेऊयात. मसाला चांगला तेल सुटेस्तोवर आपण परतून घेऊया.
करू स्टॉप.
थोडीशी हळद टाकून घेऊया. परत एकदा आपण काश्मीरी रेड चिली पावडर टाकून घेतो एक चमचा, एक ते दीड चमचा. तिखट तुमच्या हिशोबान हिशोबानुसार करू शकता, कमी जास्त. अजून थोडा मसाला आपण परतून घेऊया. बघू शकता आता या मसाल्याला छानपैकी बाजूने तेल सुटलेलं आहे. आपण आता याच्यात आपला फिनिक्स मासा टाकून घेऊया. आता हा छान मस्तपैकी मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आपण आता फिश ॲड केला आहे मसाल्यामध्ये, तर या मसाल्यामध्ये आपण पाणी कोमट करून टाकणार आहोत. छानपैकी फ्राय झाला आहे. तर आता पाण्याला मस्तपैकी उकळी येत चालली. आपण आता चवीनुसार त्याच्यात थोडंसं मीठ ॲड करून घेणार आहोत आणि आता कालवणाला छानपैकी आपण उकळी येऊन देणार आहोत.
आपल्या चुलीवरील गावरान माशाचा रस्सा आता रेडी झालेला आहे. खूप मस्त प्रकारे कालवणाला तरी आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मासे मस्तपैकी शिजलेले आहेत. आता स्मेल खूप मस्त येतोय. तुम्ही नक्की या फिनिश माशाचा रस्सा घरी ट्राय करून बघा. दुसरीकडे फिनिश मासा खूप कमी प्रमाणात भेटतो. आमच्या गावाला हे फिनिश मासे दरवेळेसच अवेलेबल असतात आणि टेस्टिंगलाही हा फिनिश मासा खूप छान लागतो. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा.
तीन वाजल्यापासून पाणी भरते.
तर मित्रांनो, हा आपला चुलीवरील गावरान माशाचा रस्सा कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या गावाकडच्या गमती जमती या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.